रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. हिंदू समाजात जे भेदभाव केले गेले, जातीभेद पाळला गेला, उच्चनीचता पाळली गेली, त्या सर्वांच्या पाठीमागे हिंदू तत्वज्ञान किंवा धर्माचं अधिष्ठान आहे अशी एक भ्रामक कल्पना काही मंडळींनी मांडली आणि त्यातून धर्म बदनाम करण्याचा प्रयत्न झाला. अस्पृश्यता, जातीभेद, उच्चनीचता हे काय आहे हे कुठल्याही धर्मानं सांगितलेलं नाही, धर्मग्रंथानं सांगितलेलं नाही आणि कुठल्याही धर्मग्रंथानं त्याचं समर्थनही केलेलं नाही. पण असं पसरवल्यानंतर ह्या काय गोष्टी आहेत याचं उत्तर मागच्या काळात एका महापुरुषाने आपल्याला दिलं. ते उत्तर असं होतं की अस्पृश्यता म्हणजे स्पृश्याच्या मनातील संकुचित भाव. हा भाव बदलला तर आपोआपच बघण्याचा दृष्टिकोन बदलेल आणि समाजात जो परस्परांशी व्यवहार करण्याची जी पद्धत आहे, ज्याच्यात दुरावा आहे, संकुचित भाव आहे, एकमेकाकडे बघण्याची दृष्टी कलुषित झालेली आहे, ती बदलेल. म्हणून मानवी मनात सुधारणा केली पाहिजे आणि मानवी मनाची सुधारणा म्हणजे समरसता. अस्पृश्यता हा स्पृश्याच्या मनातील संकुचित भाव आहे असं सांगणारे महापुरुष म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक श्री गुरुजी. 1906 ते 1973 असा त्यांचा कालखंड आहे. काशी विद्यापीठातून प्राणीशास्त्र या विषयात पदवी घेतल्यानंतर काही काळ त्यांनी स्वतःला संन्यस्त जीवन जगण्याच्या दिशेनं घेऊन गेले होते. स्वामी विवेकानंदांचे गुरुबंधू अखंडानंद हे गुरुजींचे गुरु होते, आध्यात्मिक गुरु होते. पण डॉक्टर हेडगेवारांचा आणि श्री गुरुजींचा संपर्क झाला, संवाद झाला आणि त्याच्यातून काशी सोडून गुरुजी नागपूरला आले आणि पुढे डॉक्टरांच्या नंतर 33 वर्ष हा देश वर्षातून 2 वेळा उभा आडवा पिंजून काढला. हे कशासाठी केलं? तर हिंदू समाज संघटित नाही, हिंदू समाज जाती पाती संप्रदाय उपसंप्रदाय प्रार्थना पद्धती याच्यात विभागलेला आहे. हिंदू म्हणून आमची आपली ओळखच विसरून गेलेला आहे आणि ती ओळख विसरताना हिंदू तत्वज्ञानाचा आत्मा आहे की आपण सगळे चैतन्याचे अंश आहोत. त्या चैतन्याच्या अंशाचंच आपण अमानुषपणे अपमान करतोय, त्याला नाकारतोय. हा भाव बदलण्यासाठी आणि हिंदूंना हिंदूंची संस्कृती, हिंदूंचं तत्वज्ञान समजून सांगण्यासाठी हा 33 वर्षाचा प्रवास होता. या प्रवासातला एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे विश्व हिंदू परिषदेची स्थापना. दर जातीभेद, अस्पृश्यता हे धर्माच्या अधिष्ठानावर उभा आहे असं सांगितलं जात असेल तर हा धर्माची गोष्ट नाही, धर्माचं याला समर्थन नाही, हे सुद्धा धर्माचार्यांनीच सांगितलं पाहिजे, तरच समाज ऐकेल. या भूमिकेतून गुरुजींनी प्रयत्नपूर्वक विश्व हिंदू परिषदेची स्थापना केली. देशभरातील विविध संप्रदाय, उपासना पद्धती, शंकराचार्यांचे मठ, पीठाधीश, महंत या सगळ्यांना एकत्र करून या विश्व हिंदू परिषदेच्या स्थापनेतून त्यांनी घोषणा करून घेतली, आम्ही सगळे हिंदू बंधू आहोत, आमच्यामध्ये कुणीही हिंदू दलित नाही, आमचं मंत्र समानतेचा आहे, आम्ही सगळे समान आहोत, हा आमचा मंत्र आहे. आणि आमची दीक्षा काय आहे तर हिंदूंची रक्षा करणं ही आमची दीक्षा आहे. अशा पद्धतीचा धर्माचार्यांनी दिलेला मंत्र, धर्माचार्यांनी दिलेली दिशा घेऊन पुढे हिंदू समाजाचं संघटन आणि त्यातला लागलेल्या व्यंग, त्याला लागलेल्या व्याधी दूर करण्यासाठी हा प्रवास झाला. श्री गुरुजींच्या प्रवासाच्या दरम्यानची एक गोष्ट ज्या अस्पृश्यतेच्या भावासंबंधी गुरुजींनी वक्तव्य केलं होतं, त्याचं कृतीतून त्यांनी केलेलं प्रतिबिंब आपल्याला त्या गोष्टीत लक्षात येतं. बिहारमध्ये एका प्रवासात गुरुजी शाखेवर गेले असताना एक स्वयंसेवकांनी गुरुजींना विनंती केली की इथं जवळच या शाखा संघस्थानाच्या जवळच माझं घर आहे, आपण माझ्या घरी चहा प्यायला या. गुरुजी हो म्हटले आणि गुरुजींबरोबर काही स्वयंसेवकही त्या ठिकाणी पोहोचले. तिथं पोहोचल्यानंतर त्या झोपडीत असं लक्षात आलं की छोटी झोपडी आहे, पुरेसं भांडी नाही आहेत, बराच आपदा आणि अफवा याच्यामध्ये हे कुटुंब गांजलेलं आहे, तरीसुद्धा त्यानं आपल्याला बोलवलेलं आहे. तर गुरुजी जाऊन बसले, तर स्वयंसेवकही तिथे उभे राहिले. तर ज्या स्वयंसेवकानं त्यांना बोलवलं होतं तो चहा बनवला त्यानं, पण तो चहा गाळण्यासाठी त्याच्याकडं गाळणी नव्हती, तर त्यानं धोतर आपलं त्या कपावर ठेवलं आणि त्याच्यात चहा ओतला आणि त्याच्यातून तो चहा ओतून घेतला आणि तो चहा गुरुजींना दिला. हे गुरुजीही पाहत होते, सोबतचे स्वयंसेवकही पाहत होते. चहा पिऊन झाल्यानंतर जेव्हा गुरुजींसोबत ते बाहेर पडले तेव्हा एका स्वयंसेवकाने विचारलं की आपण असा चहा कसा काय पिलात? तेव्हा गुरुजींनी एका वाक्यात उत्तर दिलं होतं, मैंने चहा कहा पिया है, मी चहा नाही पिलो, मी त्याचं प्रेम पिलो. हा समतेचा समरसतेचा संदेश आपल्या व्यवहारात, आपल्या जगण्यात येईल का? तो येण्यासाठी आपण काय केलं पाहिजे याचं स्मरण या वारीच्या निमित्तानं आज आपण करूया. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.